माझ्याशी नीट बोलायचं. अगेन ही XXXL आहे, सो त्याची साईज एकदम व्यवस्थित. महाराज आहेत त्याच्यावर आणि छान येल्लो मध्ये ते अगदी उठून दिसते. आपल्या सगळ्या मैत्रिणींसाठी, त्यांच्या लहानग्यांसाठी जिजाऊंची लेक हे किती छान आहे यार, किती छान अर्थ आहे. सो ही जी तुम्हाला ही जी आउटलाईन दिसते व्हाईट आणि हे क्षत्रिय कुलवंत जे लिहिलेलं आहे ते ग्लो होतं इन the dark, त्यामुळे हे सुद्धा काहीतरी वेगळं आहे. हवं तर इंग्लिश प्या, पण बोला फक्त मराठी. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज पुन्हा एकदा काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करायला आलाय. सो आपण साड्या, ब्लाऊज, वेगवेगळे मटेरियल्स असं सगळं एक्सप्लोअर केलं. आज मराठमोळे कॅप्शन्स असलेले tshirts पाहणार आहोत. येस, एकदम बरोबर ऐकलंस तू. मराठमोळे कॅप्शन्स असलेले भन्नाट असे tshirts, वेगवेगळे सायझेस, वेगवेगळे कलर्स, कुठे काय सगळे डिटेल्स तुला देणार आहेत. पण काय आहे ते भन्नाट tshirts आणि त्यात काय व्हरायटी आहे, चल पाहूया. मराठमोळे कॅप्शन्स असलेले tshirts explore करायला मी निघाले असं मी तुम्हाला सांगितलं. आता आपण आलो, सो ताई आपल्याला दाखवणार आहेत त्यांच्याकडे काय काय भन्नाट कॅप्शन्स आहेत. बाहेर तर तुम्ही बघितलं, अगदी लक्ष वेधून घेतात सगळ्यांसाठी. अगदी एक वर्षापासून जरी तुम्ही थोडे प्लस साईज असाल तरी अवेलेबल आहे. सो आपण बघूया, आपण जरा मोठ्यांच्या साईजेस पासून बघूयात.
आता मालवणीमध्ये बघा आमच्याकडे हा एक कायता इसरले आहे, असा फनी मध्ये थोडस.
येस, सो हे जे आहे, जर रात्रीस खेळ चालेचे जर तुम्ही फॅन असाल तर हे काय तुम्ही विसरू शकत नाही आहात. सो काय ता विसरलंय, हे मालवणीमध्ये हे एक आहे. येस,
माका काय माहित.
हा ते माका काय माहितचं हे सुद्धा आपली तीच जी सिरीज आहे, ठीक ते डायलॉग होते ते आहे. सो मालवणीमध्ये अजून काय काय आहे?
मालवणीमध्ये अजून माका नाही देवाक काळजी.
सो मालवणीमध्ये त्यांच्याकडे एकापेक्षा एक हे आहेत. आता मराठीत जरा फनी कॅप्शन्स वाले कुठले आहेत बघूया.
मराठीमध्ये फनी कॅप्शन्स असं अ आई क ख ग आगाऊ असं लिहिलेलं आहे.
कलर किती छान आहे बघा, लॅव्हेंडर वरती अ आ इ क ख ग आगाऊ असं हे टी शर्ट आहे. मला भारी आवडलं, एकदम परफेक्ट आहे बऱ्याच जणांसाठी. सो हे आहे, ही आहे, ही कुठली साईज आहे?
ही आहे medium size.
Okay, so medium size ही एवढी आहे. आपण सायझेस पण बघूया म्हणजे तुम्हाला अंदाज येईल.
हा आहे कष्ट टाळू.
आपण एकदम आळशी एखादा मित्र असेल तर त्याला गिफ्ट द्यायला बेस्ट आहे. कष्ट टाळू. कलर छान आहे, मुळात त्याची क्वालिटी खूप छान आहे. आपण नेहमी बघत असतो आतून डबल लॉकिंगची शिलाई आहे, छान स्ट्रेच मटेरियल पण खूप छान आहे. सो येस, हा कष्ट टाळू, झोपा आणि झोपू द्या असं एक आहे. ग्रे कलर आहे, ग्रे कलर पण खूप छान दिसतोय बघा, वेगळा कलर आहे काहीतरी. झोपा आणि झोपू द्या. ऍक्च्युली बेसिकली हे बेस्ट फंड आहे, झोपा आणि झोपू द्या. त्रास नको, लिव्ह अँड let लिव्हचा हा जो फंड आहे तो बेस्ट आहे.
बऱ्याच वेळेला कसं होतं, आता सीझन प्रमाणे लोक फिरायला जातात. आता पावसाळा आला का ज्यांना ट्रेकिंगला जायचं असतं, मग तो ग्रुप असतो, मग ट्रेकिंग ग्रुपला भटकंतीचं टी शर्ट फार जास्त फेमस आहेत. आमच्याकडे ते राहत पण नाही, बऱ्याच वेळेला ते असं मुव्हिंग असतं, त्यामुळे ते नसतं.
आउट ऑफ स्टॉक असतं. हे जर नवीन लग्न झालेल्या मित्राला द्यायचं तर बेस्ट आहे. तिला विचारून सांगतो, हा फंडा त्याच्या लाईफमध्ये सध्या तरी सुरू असेल. ही एक्सेल आहे बघा. भटकंती त्यांचं बेस्ट सेलिंग आहे आणि मी अनेकांना हे घातलेलं बघितलंय. भटकंती फिरायला जाणार असाल तर हे नथिंग लाईक it. मराठमोळे tshirts, भन्नाट कॅप्शन्स, एकापेक्षा एक कलर्स. आपण बघूया अजून काही कॅप्शन्स आहेत, त्यातल्या त्यात हे is top selling. भन्नाट कॅप्शन्स आहेत, त्यामुळे मी त्याच्यात पूर्ण हरवले होते. तर काय काय बघूया आपण. त्या म्हणाल्या कसं की प्रत्येक सीझन प्रमाणे त्यांच्या टी शर्टची मागणी संपते, वाढते, असं सगळं होत असतं. पाऊस आला की हे टी शर्ट फिक्स असतं असं त्या म्हणाल्या की आठवणीचा पाऊस. सो व्हाईट मध्ये सुद्धा छान, जसं मी म्हणाले तसं डबल लॉकिंगची आतमधून शिलाई आहे छान, हे बघा, त्यामुळे क्वालिटी चांगली आहे, स्ट्रेच चांगला आहे. आतून त्याला अशी छान लाइनिंग करून अशी गादी दिली. उठायचं आणि सुटायचं. जर तुम्ही फिरणारे असाल, एकदम असं वॉन्डरलस्ट वगैरे असाल तर हे असे टी शर्ट्स आहेत त्यांच्याकडे बऱ्याच. भटकंती आपण पाहिलं होतं, उठायचं आणि सुटायचं आहे. मोजकंच पाहिजे पण जीवाभावाचे पाहिजे असे जर तुमचे खास मित्र असतील तर ग्रुपसाठी असे टी शर्ट्स घेऊ शकतात छान. त्यानंतर आहे हे ऑलवेज राग नाकावर, असं कोण आहे का तुमच्या ओळखीत माहितीत? तर हे टी शर्ट परफेक्ट आहे. खूप छान आणि धमाल कॅप्शन्स आहेत. खरं तर मीच खूप एन्जॉय करते. इंग्लिश मराठी मिक्स असं पण आहे. गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट, बाकी लाड आपापल्या घरी. सो हा ॲटिट्यूड असायलाच हवा. असे आहेत काही. प्रभाव दमदार आणि स्वभाव दिलदार.
असे एक तरी व्यक्तिमत्व असतं आणि त्याला असे टी शर्ट द्यावेसे वाटतात. सो बर्थडेला काही वेगळं ओकेजन असेल आणि काहीतरी खास द्यायचं असेल तर त्यांच्या स्वभावाला सूट होणारे बरेच टी शर्ट तुमच्यासाठी ऑप्शन्स आहेत. आणि मराठमोळे असल्यावरती अजून जरा काळजाच्या जवळचे असतात नाही. सो आपला ॲटिट्यूड घरीच ठेवायचा. अनेकांना हे म्हणायची वेळ येते, त्यामुळे ते म्हणण्यापेक्षा ते टी शर्ट घालून वावरलो तरी चालणार आहे. त्याशिवाय जर मी मगाशीपासून म्हणते की त्यांच्याकडे प्लस सायझेस आहेत, थोडे मोठे सायझेस आहेत. सो ही त्यांची XXXL ही जी त्यांची सगळ्यात मोठी साईज आहे ती ही आहे बघा. सो ही एकदम फार सुटसुटीत आणि व्यवस्थित आहे. अगेन त्याची क्वालिटी आहे. सो चला बसूया आता कुठेही काय ते जर तुम्ही जाणून घ्या, तुम्ही अगदीच हुशार आहात. माझ्याशी नीट बोलायचं. अगेन ही XXXL आहे, सो त्याची साईज एकदम व्यवस्थित. आणि XXXL कधी कधी काय होतं, XXXL लिहिलेलं असतं पण सायझेस छोटे असतात, तसं नाही आहे. ही प्रॉपर XXXL 46 ची साईज आहे. तर 46 सायझेस मिळताना टी शर्ट्स मध्ये जरा वांगे होतात, पण ह्यांच्याकडे तसं नाही आहे. हे बघा, ब्लॅक मध्ये पण आहे. हवं तर इंग्लिश प्या, पण बोला फक्त मराठी. सो हे मराठमोळे टी शर्ट्स पाहतोय आपण, कुठे आलोय, काय आलोय, ते ब्रँड काय, ते सगळं जाणून घेणार आहोत. आणि मराठमोळे टी शर्ट्स म्हटल्यावरती एकदम छान तर वाटतायत, पण मराठमोळे आपण सगळे म्हटल्यावरती आपल्यासाठी अगदी हृदयाच्या जवळ असतात ते म्हणजे छत्रपती shivaji maharaj. आणि मराठमोळ्या टी शर्टचं हे दुकान आहे, तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काही नसेल असं होणारच नाही. सो मला कळलंय की त्यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अराउंड काही टी शर्ट्स आहेत, तर ते खरंच आहेत का, ते किती वेगळे आहेत, काय आहेत, ते कलेक्शन आता पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अख्खं हे त्यांच्याकडे हे कलेक्शन आहे आणि त्यात एकापेक्षा एक परत कलेक्शन आहे. हे तर म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. सो ह्यात पण बरीच मागणी असते, कसं असतं?
हो हो, महाराजांच्या Raigad वर वगैरे जाणारे असतात किंवा प्रतापगडवर जाणारे असतात, मग ते लोक येऊन टी शर्ट ग्रुपने घेऊन जातात आमच्याकडे.
अरे वा. आणि आपण म्हणतोय मगाचपासून तर टी शर्टचे आपण बघतो तर त्याची प्राइस काय आहे, म्हणजे काय रेंज मध्ये आहे ते?
म्हणजे आता ऑलमोस्ट स्मॉल पासून XXL पर्यंत सगळे 400 रुपयाचे आहेत आणि XXXL फक्त 450 रुपये आहे.
ओके ओके, सो रिझनेबल आहे, म्हणजे अगदी स्मॉल टू XL XXL पर्यंत तुम्ही जर घेतलात तर 400 रुपये, 400 रुपयाला फ्लॅट. आणि जर तुम्हाला साईज जरा मोठी हवी असेल XXXL तर 50 रुपये एक्स्ट्रा मोजायचे. आणि लहान मुलांचे टी शर्ट्स काय रेंज आहेत?
250.
250 रुपये. सो लहान मुलांचे टी शर्ट्स ही खूप गोड गोड आहेत, ते पाहणार आहोत, पण त्याआधी छत्रपतींचे टी शर्ट्स पाहूया.
ह्याच्यामध्ये तुम्हाला Raigad चं आहे.
ओके, सो हे बघा, आणि हे कलर्स जे आहेत ते त्याच्यामध्ये मिळतात किंवा ओके, ते कलर.
नाही, जे आहे तेच कलर मिळणार.
आणि जर ग्रुपने एकत्र तर कलर्स तुम्ही चेंज करून मिळतात.
हा, मग तो तुम्हाला चेंज करू शकता.
सो हे बघा, Raigad,
हा शिवनेरीचा आहे महाराजांचा.
सो महाराज आहेत त्याच्यावर, आणि छान येल्लो मध्ये ते अगदी उठून दिसते. त्यानंतर rajmudra आहे, बघा,
rajmudra.
ह्याच्यामध्ये हे tshirts आहे ना, हे क्षत्रिय कुलावतंस लिहिलेलं ते, आणि जे व्हाईट आउटलाईन आहे हे रेडियम आहे.
हा हा
हे काळोखामध्ये तुम्हाला ग्रीन होणार, जे हे ग्लो होणार टी शर्ट आहे.
ओके, सो हे glow in the dark T shirt आहे. सो ही जी तुम्हाला ही जी आउटलाईन दिसते व्हाईट आणि हे क्षत्रिय कुलवंत जे लिहिलेलं आहे ते ग्लो होतं इन the dark, त्यामुळे हे सुद्धा काहीतरी वेगळं आहे. हे पण 400 रुपयालाच आहे. सो एव्हरीथिंग 400 फ्लॅट.
हे मेघडंबरीच आहे महाराजांची Raigad वरची.
सो हे बघा,
हे सिलाउट मध्ये श्रीमंत योगी लिहिलेलं आहे
हो हो, जाणता राजा श्रीमंत योग.
आणि हे संभाजी महाराजांचं आहे.
ओके, सो संभाजी महाराजांचं सुद्धा टी शर्ट आहे आणि ते खूप छान आहे बघा, अगदी रेखीव आहे ऍक्च्युली. सो हे सुद्धा कलेक्शन आहे आणि मराठमोळे tshirts पाहतोय आपण. मला तर यांचं कलेक्शन भारी आवडलंय. त्यात रेंजही 400 रुपये, क्वालिटी उत्तम आहे, सगळं आहे. आता आपण ऑलमोस्ट संपवणार आहोत, पण जाता जाता लहानग्यांसाठी tshirts काय आहेत ते एकदा पाहूयात आणि मग तुम्हाला डिटेल्स देणार आहे मी या सगळ्या दुकानात. आता आपण मगासपासून tshirts बघतोय, तर आता छोट्यांच्या tshirts कडे आलोय. तो दुकानाचा जो छोटा मालक आहे तोच आपल्याला हे tshirts विकणार आहे असं मला कळलेलं आहे. सो अनय ना, अनय, सो माझ्या पप्पांनी गणपती आणला तर तुझ्या पप्पांनी ते एवढे सगळे tshirts बनवले. सो तुला कोणतं आवडलं यातलं? कोणतं आवडतं? हे आवडतं. काय लिहिलंय त्याच्यावर?
रव्याचा लाडू.
ओ, <laughs> सो हे लहान मुलांचे टी शर्ट्स पण फार फेमस आहेत आणि अनयला तर आवडतात.
हो हो,
सो काय काय ऑप्शन याच्यामध्ये? सो हे बघा, सो माझ्या पप्पांनी, आमच्या पप्पांनी गणपती आणला आहे तर हिट झालं असेल ना, म्हणजे तेव्हा गाणं जितकं हिट झालं.
आमच्या पप्पांनी गणपती आणला. हो हो हो, त्या ह्याच्यामध्ये खूपच. आणि बऱ्याचदा ही आमची मुलंच आम्हाला आयडिया देतात, देऊन जातात नकळत.
अच्छा, ह्याच्याकडनं तर बरेच तुम्हाला काय काय मिळत असतील ना.
हो, त्याच्यामुळे काम सोपं होऊन जातं, म्हणजे त्यांची टेस्ट कळते.
अरे वा. सो येस, सो जो छोटा मालक आहे तोच देतो. सो हे बघा, लहान मुलांमध्ये सुद्धा छान छान पप्पांची कार्बन कॉपी, त्याच्यानंतर मी रव्याचा लाडू, हे
पप्पांची कार्बन कॉपी, छुपा रुस्तम.
येस. सो हे बघा, माझं हे पर्सनल फेवरेट आहे आपल्या सगळ्या मैत्रिणींसाठी, त्यांच्या लहानग्यांसाठी. जिजाऊंची लेक, हे किती छान आहे यार, किती छान अर्थ आहे. सो येस,
एक हे आहे बडबडे कासव, आणि हे खूप लहान मुलांच्या आवडीचं झुक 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 अगीन गाडी.
येस, हे तर ऑल टाइम फेवरेट हे आहे. सो लहान मुलांचे सायझेस 1 वर्षापासून.
एक हे होतं पप्पांची परी.
हा येस, सो लहान मुलांचे टी शर्ट सुद्धा याच्यात बरेच व्हरायटीज आहेत, 1 वर्षापासून एक 13-14 पर्यंत.
हो, एक 6 महिन्यापासून पण.
अच्छा, आणि कधी सुरू झालं पण हे मग मराठमोळा tshirts?
हो, हे आता आम्हाला 12 वर्ष झाली.
बापरे. आणि कुठे कुठे आहेत तुमचे आउटलेट्स?
आता मुंबईमध्ये एक 3 ठिकाणी आहे, एक dadar मध्ये आहे, एक lalbaug मध्ये आणि डोंबिवलीमध्ये.
ओके, सो आपण आज dadar मध्ये आलोय आणि Tarfe Marathi tshirts असा तो ब्रँड आहे आणि dadar कुठे आहे तर अगदी पोर्चुगीज चर्च वरना तुम्ही राईट मारून जेव्हा सिद्धिविनायकला जाता, जो मेन सिग्नल आहे त्या सिग्नलला जसे वळाल तिथे कॉर्नरला एक इराणी हॉटेल आहे, त्याच्या बाजूलाच अगदी बाहेर लावलेले दिसतात हे टी शर्ट, त्यामुळे अगदी लक्ष वेधून घेतात.
हा,
तर्फे मराठी tshirts आहेत, त्यांचं lalbaugला एक आउटलेट आहे, डोंबिवलीला आहे. त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला कॅप्शन मध्ये देणारच आहे. कधी सुचलं हे आणि मराठी टी शर्ट्सच करावे असं का वाटलं?
ऍक्च्युली मी फार आधी एक ग्रीटिंग कार्डच्या कंपनीमध्ये कामाला होतो. त्यावेळी ग्रीटिंगचा ट्रेंड खूप होता, पण ते हळूहळू कालांतराने ती क्रेज कमी होऊ लागली. पण मग व्हॉट्सअप आलं, हे आलं, ते आलं, पण मेसेजेस वगैरे आहेत. मला फनी मेसेजेस मी बरेच त्यावेळी वाचलेले. असं कुठेतरी वाचत होतं की जे आपल्या डोक्यात आहे ते कुठेतरी लोकांपर्यंत कसं पोचायचं, किंवा बऱ्याचदा लोकांच्या पण डोक्यात काहीतरी असे वाक्य असतात की बोलता बोलता मित्रांमध्ये एक येऊन जातं काही, ते बोलतो ना आपण हिंदीमध्ये तकिया कलाम, एक म्हणजे तशा टाईपचं काहीतरी जर आपण टी शर्ट वरती काढलं आणि ते नक्कीच लोकांना आवडेल.
हा, राईट. ऑनलाईन सुद्धा विकतात.
ऑनलाईन, हा ऑनलाईन सुद्धा आम्ही विकतो हे.
येस, सो इन्स्टावरती त्यांचं पेज आहे, त्याच्यावरनं सुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ते कुरिअर सुद्धा करतात. आणि अनय, तुला कोणतं टी शर्ट आवडतं यातलं? हे का?
छुपा रुस्तम, हा छुपा रुस्तमच आहे.
छुपा रुस्तम. अरे वा, छुपा रुस्तमच आहे तू.
<laughs>
सो आज आपण आलो होतो तर्फे मराठमोळे टी शर्ट त्यांच्याकडे मिळतात. त्या व्यतिरिक्त पण तुम्ही स्पेशल असे गणपतीचे, श्रीराम,
हो, गणपती प्रत्येक सीझनच्या वेळी वेगवेगळे. गणपती आले की गणपतीचे, मग नंतर देवी येतात नवरात्रीचे, असं दिवाळीच्या वेळी फनी ग्रॅफिटी असतात.
तसे वेगवेगळे. ओ वा. तर जसं सीझन आहे तसे तसे टी शर्ट इकडे मिळतात.
आणि ते सहज म्हणजे लोकांना पण कळलंय की सीझन आलं की काहीतरी आलं असणार की ते ऑटोमॅटिक येतात.
ते काहीतरी ते तिकडे ऑटोमॅटिकली येत,
हा, आणि जरी नसेल मग ते अरे तुम्ही नाही काढलं असं.
तुम्हाला काहीतरी असं मिळत असतं.
हो.
तर आज मराठमोळे भन्नाट कॅप्शन असलेले फनी असतील, छत्रपतींचे tshirts असतील, लहानग्यांसाठी tshirts असतील, असे धमाल भन्नाट काहीतरी वेगळं मी आज एक्सप्लोअर केलं. मला प्रचंड आवडलंय ते. रेंज अगदी 400 पासून आहेत. 250ला लहान मुलांचे tshirts, क्वालिटी उत्तम आहेत. त्यांची दुकानं सुद्धा 3 ठिकाणी आहेत, त्यामुळे तुम्ही 3 ठिकाणी जाऊन ते विकत घेऊ शकता स्वतः पाहून, किंवा ऑनलाईन इंस्टाग्रामवर गेलात तर त्यांचे डिझाईन्स तुम्हाला दिसतील, ऑनलाईन ऑर्डर करू शकतात, ते कुरिअर करतात. त्यामुळे सुसह्य आहे हा सगळा प्रोसेस, तर नक्की करा. पुन्हा एकदा जाता जाता तर्फे मराठी tshirts असा हा ब्रँड आहे. dadar ला अगदी पोर्चुगीज चर्चच्या टँक ऑपोजिट जी गल्ली, जी लेन, जो रस्ता सिद्धिविनायकला जातो त्या रस्त्यावरती वळलात की समोर तुम्हाला marathi tshirts दिसतील आणि ते लक्ष वेधून घेतील. याशिवाय डोंबिवली आणि lalbaugचे ऍड्रेसेस आपण तुम्हाला देणार आहोत. मला हे फार आवडलं आहे, इथले बरेच कॅप्शन्स आवडले आहेत, तुम्हाला कोणते आवडले ते मला नक्की कळवा. आणि हो, असाच नवीन व्हिडिओ घेऊन तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.